आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील अणे या गावातील वृद्ध बेबी कमरुद्दीन मणेर या 68 वर्ष महिलेची 22 जानेवारी रोजी साखळी उपोषणाला सुरुवात झाली होती. परंतु उपोषणाच्या पहिल्याच दिवशी प्रशासनाने दखल घेऊन 23 तारखेला सदर वृद्ध महिलेला आश्वासन दिले व खालिद पटेल यांच्या समोर लेखी पत्र दिले की आपण आज उपोषण सोडावे. स्वतः गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर हे आळेफाटा पोलिसांना पत्र देतील. सदर जागेची मोजणी व हद्द कायम करणे व पोलीस बंदोबस्तात बांधकाम सुरू करून देण्याची जबाबदारी गटविकास अधिकारी यांची असेल. यावेळी जर कोणीही बांधकामात अडथळा आणला किंवा मोजणीत अडथळा आणला तर स्वतः गटविकास अधिकारी आळेफाटा पोलिसांना कारवाईचे पत्र देतील व असे काही वृत्तींच्या लोकांवर मध्ये आडवे येणाऱ्यांवर गुन्हा दाखल करतील. यावेळी लोकभारती संघटनेचे खालिद पटेल व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर मग पाहूया उपोषणस्थळी काय चर्चा झाली. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.
आमची चौघांची अशी परफेक्ट बोलणं झालेलं आहे की मी स्वतः तिथं येणार आहे, तुमची स्थळ पाणी पहिली करणार आहे. स्थळ पाणी करून संबंधिताशी आम्ही 1 2 3 आम्ही पहिलं त्यांच्याशी बातचीत करतो. आम्हाला तुमचं जसं मी ऐकून घेतलं तसं मी ते पण ऐकून घेणार आहे. त्याच्यातून मार्ग काढायची माझी आजही भूमिका आहे, कालही तीच भूमिका होती. तुमचं घर व्हायला पाहिजे या मताशी आम्ही इथं बसलेले सर्व आहोत. त्यामुळं तुम्हाला 100% सहकार्य, 101% सहकार्य करायची जबाबदारी प्रशासक म्हणून माझी आहे.
कारण काय सर, माझ्या पाठीमागं कोणी नाही. माझे
आता भाई तुमच्या मागे आहे, मुजावर साहेब तुमच्या मागे आहे, तुमचे सरपंच तुमच्या मागे आहेत, भाऊसाहेब तुमच्या मागे आहे, या जे तालुक्याचा गट विकास अधिकारी म्हणून मी तुमच्या बरोबर आहे.
ते आहेत लोक, पण मी त्यांची
अजून तुमच्या बरोबर कोण पाहिजे?
नाही.
याच्यापेक्षा मोठं कोण पाहिजे तुम्हाला? आणि आपल्याला काय म्हणजे तुम्हाला खोटं काय सांगायचं नाही किंवा तुम्ही उपोषण मागे घ्यावं म्हणून मी तुम्हाला भूलथापा अजिबात देणार नाही.
माझं ते सगळी
आमचं म्हणणं असं आहे की हे आता तुमचं वय नाही, तुम्ही कसं म्हणजे हो तुमच्यावर आता हे सगळे कागदपत्र जर बघितले तर वास्तविक आता तुमच्यावर अन्याय झाला या मताशी आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळं आम्ही तुमचा जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोतच. तुम्हाला मार्ग काढून देणारच आम्ही, एवढे या ठिकाणी मी सांगतो.
आणि ती मोजणी झाल्यानंतर गटाची माझा विभाग काढून दिल्यानंतर त्यांनी माझ्या कारागिरांना धमकी दिली नाही पाहिजे.
शेवटी पोलीस प्रशासन आहे, मी तहसीलदार
आहे.
आता सर
साहेबांशी बोलून घेतो, त्या PIशी बोलून घेतो, तसं तुम्हाला काही होणार नाही याची नक्की आम्ही घेतो. असं काय करणार?
सर परत एकदा त्यांना असं वाटायला नको आपली आतमध्ये काय चर्चा आहे, त्यांच्या समोर परत एकदा बोलतो, जे शब्द आतमध्ये वापरले तेच वापरणार. साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही. ते स्वतः जातीने तिथं लक्ष घालतील. साहेबांना त्यावेळेस आम्ही पण असंच बोललो का जर पुन्हा काही त्रास जर आजीला झाला तर मग इथं पण शब्द देतो, पुन्हा जे शब्द आतमध्ये वापरले का आम्ही मग आमरण उपोषणाला स्वतः बसणार, मग आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आम्ही उठणार पण नाही, मग जे होईल ते होईल.
हा.
आमची फक्त जी एवढीच रिक्वेस्ट आहे का ते जे संबंधित आहे काय आमचे दुश्मन नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे तू कुठंतरी बसून चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे. तू ज्या पद्धतीने कृत्य करतोय ते चुकीचे आहे. का बुवा जसं बुवा त्यांनी खर्च केल्यानंतर त्यांचे नुकसान व्हावी अशा उद्देशाने जर तू हे करत असेल तर योग्य नाही.
एवढे आपणास हा आज सुद्धा बघा एक 27
आज लाखो रुपये त्यांचे मटेरियलचे चोरी गेले, मटेरियल चोरले गेला किंवा तू खड्डे खांडले त्याचे ते खड्डे बुजवले, तू त्याच वेळेस तू पण अर्ज दे ना. प्रशासनावरती तुझा भरोसा नाही का, कायद्यावर भरोसा नाही, तू पोलीस स्टेशनला जा.
बरोबर.
ती बाईंना मी वारंवार सांगितलं का तुम्ही मोजणी करून तुमची जागा ॲक्वायर करून घ्या, परंतु ती आजी ऐकत नाही, तुम्ही त्यांना समज द्या, असं तू पण बोलू शकतो ना. याचा अर्थ तुझा कायद्यावर भरोसा नाही. तू तुझ्या पद्धतीने जर समजा दंडकशाही करत असेल तर योग्य नाही. आम्ही काय त्या तुला वाईट बोलतोय किंवा तुझ्या विरुद्ध तू जाणीवपूर्वकच कारवाई करायची किंवा तुला कुठंतरी तुझ्यावरती कायदेशीर तुला दबाव आणायचा असा आमचा भाग नाही. फक्त गरिबांवर अन्याय अत्याचार करू नका, तुमच्या पदाचा उपयोग चांगल्यासाठी करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि तो मोजणीला का विरोध करतो की त्याचं भांड उघडं पडू. पण तसं आम्हाला काही कर्तव्य नाही, फक्त माझं घर मला झालं पाहिजे एवढंच माझा उद्देश आहे.
तुमचं घर तुमचं होईल.
तुमचं घर होत नाही तोपर्यंत आम्ही साथ सोडणार नाही, तुम्ही टेन्शन नका.
नाही, तुमचं घर होईल. ही आधी प्रशासन म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
बरोबर नाही, तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळं करतात, पण तो त्याच्यावर दबाव असतो.
त्यामुळे तुम्ही काय निष्कर्ष राहा आणि त्यामुळं
आता हे साहेबांना,
भीती समजून घेतली, सारखं सारखं नाव येण्याचं कारण 10 वर्षात ज्या पद्धतीने त्यांनी आजीवरती जो दबाव टाकला असेल त्या हिशोबाने सारखं सारखं त्यांच्या तोंडात नाव निघतं.
बरं.
तेवढी आशा तुमच्याकडून जी भेटली ती तुटली नाही पाहिजे सर, एवढंच फक्त अपेक्षा आहे आमची, बाकीचं आमचं म्हणणं नाही.
नाही तुटणार.
त्यांनी बिनधास्तपणे कायदेशीर मार्गाने त्यांनी मोजणी झाल्यानंतर ज्यावेळेस ते घर बांधत असताना कोणत्याही प्रकारचा अडथळा त्यांना निर्माण होणार नाही, त्यासाठी आपण शेवटपर्यंत लक्ष द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हो, नक्की शेवटपर्यंत. येस.
कारण कसं आहे, मला कोणाचं पाठबळ नाही. माझा एक मुलगा आहे, पण थोडासा आजारी
अहो, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, तुमच्याबरोबर बाई आहे, तुमच्याबरोबर ही सगळी मंडळी आहे, तुमच्याबरोबर प्रशासन आहे, अजून तुमच्याबरोबर कोण हवंय?
नाही.
आपण सगळे बरोबर आहेत. तुमच्यावर पुन्हा ही उपोषणाला किंवा साखळी उपोषण किंवा उपोषणाला बसायची वेळ येणार नाही, एवढी प्रशासन नक्की दखल घेईल.
बस बस बस, बरोबर.
ठीक आहे.
सन 94, त्यामुळं मला तुमचा चेहरा आठवतो. तुम्ही किती वर्षापासून आहे तिथं?
86.
मी 94ला म्हणजे मी हा चेहरा मला आठवतोय ना, म्हणजे 94 जरी मी असलो तरी मला तुम्ही माहिती आहे की हे आपलं डोळे कधी धोका देत नाही म्हणतात की मला तिथं शेवटी एक वर्ष मी तिथं होतो. त्या
आयुष्य सर संघर्ष करूनच जात असेल तर फायदा.
नाही पण बघ ऐका ना, त्याला काय आता काय त्याला आता कसं होतंय माहिती आहे का, त्यावेळेचं म्हणजे प्रशासन कसं असेल ते मला माहित नाही.
आता नेमकं घर बांधायचं आणि त्याच वेळेस त्यांना कमी जास्त तर त्यांचा आयुष्याचा फायदा काय? हा
आता मला काही कुणाला नाव ठेवायचं नाही, त्यावेळची परिस्थिती कशी माहिती, पण ते आपल्या हातानेच व्हायचं असेल तर
नाही.
हा
ते चव्हाण साहेब म्हणून भूमी अभिलेख होते ना, ते पण त्या आश्रमशाळेत शिकलेले होते ना, त्यामुळे ते माझ्याकडे येऊन त्यांनी खूप सहकार्य केलं.
हो म्हणजे तिथं ना मला म्हणजे बऱ्यापैकी माणसं माहिती होती, सगळी माहिती होती. माझं मी परवा जाऊन आलो तिथं बऱ्यापैकी म्हणजे हे आहे.
काहीतरी आणायचं, कोल्ड्रिंक वगैरे सरबत वगैरे.
हा तिथं आपल्याला काही मागवता येईल का सरबत बिरबत काय?
पाणी आणणार आता एखादा ग्लास पाणी कशाला सरबत आता इथं कुठं भेटणार?
नाही तर आपलं पाणी दिलं तरी त्यांचं
हा.
बिसलेरी मागवाय.
मनाला समाधान.
उपोषण करायला लागणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो. परत करायचं नाही, मी आहे तुमच्या बरोबर.
काल बाहेर होते का तुम्ही?
हो नाही इथंच होतो.
काल येऊन गेले पण आपली ते मीटिंग होती ना
कालच विषय संपला असता, कालच संपला असता विषय.
हा हा
आमदार महोदयांची काल मीटिंग होती, त्यामुळं माझं आणि यांचं काही जमलं नाही.
हा.
आमचे कुठे गेले आमचे शिंदेजी होते त्यांनी
नाही मी येऊन गेलो आतमध्ये, आम्ही सगळेजण आलतो, पण पाठीमागं पाहिलं मीटिंग चालू आहे, उगाच त्रास देण्यात योग्य नाही. आता काय होतं आम्हालाही माहिती काय असतं हे कामकाज, किती लोड असतो, सगळ्यांना तोंड देणं, सगळ्यांना हे करणं.
लक्षात.
अरे नक्कीच ठेवणार.
सुनो, साहब ने जो बोले जो ये करे, कैसा वो तुमने बोले करके मैंने उपोषण छोड़े, ऐसा भी ठपका नको हमारे ऊपर.
हा.
साहब ने बोले उन पे विश्वास है, टेंशन नहीं ना कुछ, वैसा तो कुछ नहीं. मैं भी तुम्हारे को वापस एक बार सामने सामने बोल रहा, अगर कुछ कमी हुई तो हम वापस आके बैठेंगे, टेंशन नको ले, हम छोड़ेंगे नहीं,
नाही नाही परत यायला नाही, परत
नाही.
हम साथ छोड़ने वाले में से नहीं.
बसायचं नाही, परत
साहेबांनी
हाँ
बसायचं नाही, हेच मी तुम्हाला सांगतो.
<laughs> नाही, माझा प्रश्न सुटल्यावर आम्हाला काही त्याच्याशी कर्तव्य नाही बसायचं.
ते आपलं नाही नाही परत बसायचं नाही. म्हणजे मी काहीतरी मला हे असेल त्याशिवाय मी बोलतोय किंवा मला आतून काहीतरी वाटत असेल ना म्हणून तर मी म्हणतोय हे पत्र.
हा, बरोबर.
ऐसा पकड़ो, ऐसा
हो, ये इकडे बघा इकडे.
हे असं पत्र जरा. हा.
ऐसा
एक मिनिट सर, एक फोटो घेतो, एक मिनिट हं. बस.
लो, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.